नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ज्योती, Jyoti's Recipe Kitchen मधून आपलं स्वागत करत आहे. आज आपण नाश्त्यासाठी झटपट लागणारी रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला 1 वाटी पोहे, 1 वाटी रवा आणि पाव वाटी बेसन पीठ आणि 2 चमचे दही आणि 1 चमचा हिंग, 1 चमचा साखर, चवीपुरतं मीठ, 1 इनोची पुडी, 3-4 हिरव्या मिरच्या आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या, 1 आल्याचा तुकडा, 1 वाटी पोहे मिक्स, 1 वाटी रवा, पाव वाटी बेसन पीठ, 1 चमचा साखर, 3 हिरव्या मिरच्या, आल्याचे 3-4 तुकडे, 3-4 लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा हिंग, दही. आता आपण हे मिश्रण दळून घेऊया. आता आपण हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडी हळद, 2 चमचे तेल, 1 पॅकेट इनो. हे मिश्रण मिक्स करून घेऊया. हे मिश्रण आपण 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. आता आपण मिश्रण ताटात काढून घेऊया. त्याच्यावरती आपण थोडंसं लाल तिखट टाकूया. त्यानंतर ते 20 मिनिटे शिजून घ्यायचे आहे. 20 मिनिटं थंड झाल्यावरती यावरती तडका टाकायचा आहे. त्यावरती तडका टाकायचा आहे. तयार झाला आहे आपला पोह्यांपासून झटपटीत नाश्ता. बघा किती छान झालेला आहे आपला पोह्यांपासून बनवलेला नाश्ता. आपण याला चटणी सोबत पण खाऊ शकतो किंवा तसे पण खाऊ शकतो.